फोटोग्राफमध्ये आपण एक गठ्ठा द्यायचा, ठीक आहे. क्लिअर कट पुस्तकाची यादी दिलेली. आज जो पात्र ठरलेले उमेदवार आहे, सगळ्यांना 100 पानाचे, 18 पान 17 पत्र इतना दिलेले, सगळे माहिती त्याला त्यामध्ये साईन करून सिस्टमॅटिकली बंच दिलेले, सगळ्यांकडून रिसिव्हिंग घेतली आहे. दोन उमेदवार या मीटिंगमध्ये आले नाही होते, त्यांच्याकडून हा रिसिव्हिंग घेण्यात आलेली नाही. I hope I am clear. दुसरी गोष्टी, या सगळे बाबी जो आहे आपली इलेक्शन प्रक्रियेमध्ये, या सगळे गोष्टी आपण केलेली आहे. दुसरी गोष्टी आहे की त्याला उद्या खर्चाचं प्रशिक्षण, उमेदवार अथवा त्यांच्या खर्चाच्या संबंधमध्ये जो त्यांचे एजंट्स आहेत, त्यांच्या उमेदवारांच्या प्रशिक्षण जिल्हा परिषदच्या पहिल्या मंजिल हॉलमध्ये लावण्यात आलेलं आहे सकाळी 11 वाजता. त्या ठिकाणी दोनों रावेर आणि जळगाव दोनोंची प्रशिक्षण त्या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये आवर्जून सगळे उमेदवारांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावा. खर्चाचे हिशोब यदि वेळेवर नाही दिला तर त्यांच्यावर कारवाई नियमाप्रमाणे होऊ शकतात. भविष्यामध्ये निवडणूकमधून त्याला बॅन करता येऊ शकतात. तर याबद्दल आपण खात्री करून घ्यावा. पुढचा विषय, उमेदवारांनी 2 तारीख, 7 तारीख आणि 11 तारीख, बरोबर? उमेदवारांनी 2, 7 आणि 11 या 3 तारीखाच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी देण्यात यावा. सॉरी, ये उमेदवारी खर्चाचा अहवाल देण्यात यावा. ठीक आहे. हा खर्चाच्या अहवालाची परिपूर्ण तपासणी होणार आहे आणि त्याच्यासाठी एक वरिष्ठ भारत इन्कम टॅक्स विभागाच्या, आयकर विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची नेमणूक एक रावेरसाठी आणि एक जळगावसाठी करण्यात आलेली आहे. ते त्याची तपासणी करणार आहे. आपले डिस्ट्रिक्ट ट्रेजरी ऑफिसर महोदय, कॅफो जिल्हा परिषद, कॅफो महानगरपालिका त्याला मदत करणार आहे आणि प्रत्येक तालुकामध्ये भारत सरकारचे जो अधिकारी आहेत त्यांची नेमणूक करण्यात आली असिस्टंट एक्सपेंडिचर ऑब्झर्वर म्हणून आणि ते परिपूर्ण तपासणी या संदर्भात करणार आहे. व्हिडिओग्राफी टीम ऑलरेडी ॲक्टिव्ह आहे, ते आणखी ॲक्टिव्ह होणार. सगळे उमेदवारांच्या मागे ते फिरणार. तो सगळे लोकांनी व्यवस्थित हिशोब द्यावा. रेट चार्ट आपण क्लिअर कट देण्यात आलेला आहे आणि आज रेट चार्टच्या संदर्भात लोकांनी कौतुक पण केली की सगळे आयटम घेण्यात आलेला आहे, वाजिब दर घेण्यात आलेला आहे. काही दरबद्दल जरासं होतं की जरा जादा दर घेण्यात आले, परंतु वाजिब दरबद्दल लोकांनी कौतुक पण केलेले, याच्याबद्दल सगळ्यांचा आभार आहे. आणि भरपूर नवीन आयटम्स आपण घेतलेली आहे जो आधीच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये नाही होता, सो that 100% खर्च आपण याच्यामध्ये वाचवता येतो. ही एक महत्त्वपूर्ण गोष्टी. दुसरी गोष्टी, लँडिंग, अनशेड्यूल्ड लँडिंगसाठी आपली सगळे परवानगी AROकडे आहे, म्हणजे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारीकडे आहे.
बाकी जो एकमेव जो आपल्याकडे लँडिंग म्हणजे परवानगी जिल्हा स्तरावर आहे ते वाहनाची परवानगी, because वाहन जो आहे ते मल्टिपल विधानसभा मतदारसंघात जाऊ शकतो, तो त्यामुळे ओनली वाहनाच्या आपल्याकडे ठेवला, बाकी सगळे खाली आहे. ते कुठलेही हॉल इन्क्लुडिंग शासकीय व शाळेच्या जो मोठे मोठे ग्राउंड आहे ते घेऊ शकतात, त्या ठिकाणी राजकीय कार्यक्रम घेऊ शकतात. फक्त सगळ्यांना उपस्थित होणं, उपलब्ध होणं पाहिजे आणि सगळ्यांना रोटेशनमध्ये म्हणजे त्यांच्या मागणीनुसार ते देण्यात यावा याची सूचना देण्यात आली. पुढच्या आठवड्यापर्यंत निवडणूक प्रक्रियेमध्ये जो एक अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्टी होणार आहे ते आहे होम वोटिंग. आपल्या जिल्ह्यामध्ये 1523 आहे फायनल यादी. हां, 1523 लोकांना, I think, मैं एक्झॅक्ट आकडा एक सेकंड बस कन्फर्म करतो because वो डेली अर्ज येत आहे. हां, 1525 आहे. चलो, 1525, वो वाढला असेल मे बी, I don't. 1525 लोकांना होम वोटिंगची मान्यता देण्यात आली आहे. 4-5 या 2 दिवसमध्ये त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मतदार नोंदवण्यात येणार आहे. प्रक्रिया पोस्टल बॅलेटवाली आहे, फक्त या मतदान आपला नोंदवण्यात येणार आहे. आता मी मतदार यादी फायनल झाली आहे, मतदार यादीच्या प्रत उमेदवारांना मिळणार आहे आणि त्यांनी हा मतदार यादीच्या प्रत घेऊन त्या सगळ्या गोष्टीच्या करावं. मान्यता 12 प्रकारची आहे. वैसे मी तुम्हाला अगर सांगतो, मिरवणूक, पदयात्रा, रॅलीची एक प्रकार आहे, फ्लेक्स बॅनर बोर्डचा एक प्रकार आहे, सोशल मीडियाची म्हणजे प्री मान्यता MCMC जिल्हा माहिती अधिकारीकडे एक प्रकार आहे, शाळेच्या मैदान, सभा, ना हरकत दाखिला, ध्वनी परवानगी पोलीस स्टेशनकडून आहे, हेलिपॅड, हेलिकॉप्टर उतारण्याची परवानगी आहे, उमेदवारांच्या तात्पुरती प्रचार कार्यालय स्थापन करण्याबद्दल आहे, राजकीय पक्षाच्या जिल्हा अध्यक्षांच्या प्रचार वाहनची परवानगी हे जिल्हा निवडणूक अधिकारीकडे आहे, प्रचार वाहन हे म्हणजे हे आहे, खाजगी जागेवर जाहिरात फलक लावण्याच्या बद्दल एक आहे, पोस्टर झेंड्याच्या बद्दल आहे, जाहीर सभा वगैरे घेण्याच्या संदर्भात आहे. असे 12 प्रकारचे मान्यता आहे. रावेरमध्ये 11,000.
सर, 2 मिनिटं. 10,000.
बहुत स्लो जातो यार. चाय ले लो फिर.
चाय लो.
तुम्ही.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.